विश्वकर्मा समाज एकजुटीचा, विश्वकर्मा समाज एकजुटीचा. आद्य संत भोजलिंग काका महाराज की, संत नरहरी महाराज की, आचार्य ब्रह्मानंद पुरीजी महाराज की, संत सेनाजी महाराज की, संत गोरोबा काका कुंभार महाराज की जय. विश्वकर्मा. आज आझाद मैदान मुंबई येथे आम्ही विश्वकर्मा क्रांती दलाच्या वतीने सर्व अत्यंत अल्पसंख्याक, सामाजिक दृष्ट्या उपेक्षित, वंचित असलेला आणि राजकीय दृष्ट्या प्रतिनिधित्वच नसलेला, अस्तित्व हरवलेला हा समाज आज एकजुटीनं या ठिकाणी महाराष्ट्राच्या आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आरक्षणाच्या वरून जो संघर्षमय वातावरण तयार झालेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये आमच्या समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्या घेऊन आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हा आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा आणि सध्याच्या प्रस्थापित ओबीसी नेते म्हणून येणाऱ्यांनीही आम्हाला ग्राह्य धरू नये आणि शासनानेही आम्हाला आज वेळेस कुठलंही प्रतिनिधित्व दिलं नाही, कुठलंही आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही, ती मिळावी यासाठी आम्ही ओबीसी प्रवर्गातील खरे ओरिजिनल ओबीसी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचा आवाज आम्ही सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. आमच्या सगळ्या समाज बांधवांचं स्वतःच एक मत आहे आणि ते मत आज आम्हाला इथं मांडायचं आहे.
मी महाबळेश्वर अनिल मारुती लोहार. आज माननीय बाळासाहेबजी पांचाळ सर यांचं काम आज संपूर्ण 12 बलुतेदारांना घेऊन जे पुढे घेण्याचं जे काम चाललेलं आहे त्या कामाला पहिलं त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा पुढाकार घेऊन आज आमच्या लोहार सुतार समाजासाठी जी त्यांनी जी काय ठोस भूमिका घेतलेली, जे लोहार सुतार समाजासाठी जे विकास महामंडळाच्या अनुषंगाने जी काही त्यांनी भूमिका घेतलेली त्या भूमिकेला सरकारनं यश दिलं पाहिजे आणि माननीय शिंदे साहेबांनी बाळासाहेब सारख्या कार्यकर्त्याला प्राधान्य देऊन आज पुढे घेण्याचं आणि त्यांच्या ज्या मागण्या त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी बाळासाहेब यांना प्राधान्य द्यावं. तसेच आज ओबीसी संघटना 12 बलुतेदार संघ, आज 12 बलुतेदार फक्त त्यांनी या माननीय आजचे सरकार नाही अन्यथा प्रस्थापित सरकार जे काय आहे त्या सरकारला आम्ही फक्त मतदान देण्याचाच अधिकार करायचा का? आम्हाला कुठला अधिकारच नाही. आम्ही जे काय आमच्या दादबाबांनी जे काही कष्ट केलं त्या कष्टाच्या अनुषंगानं माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ते आरक्षण दिलं. आम्हाला आमची मागणी एवढीच असेल की ओबीसी म्हणून आमच्या ज्या दादबाबांनी आम्हाला जे ज्या आरक्षणातून जे आमचं संरक्षणाचं आरक्षण आहे ते आरक्षण टिकून राहावं आणि ते टिकलं पाहिजे यासाठी सरकारनं ठोस पावले उचलावीत.
आम्ही खरे 12 बलुतेदारांमधला आम्ही एक मोठा चांगला समाज आहे, पण आम्हाला या आरक्षणाचा काहीही एक फायदा होत नाही. तर आम्हाला आमचं असं सगळ्या मते बाळासाहेबांच्या याच्याने समोर घेऊन त्यांच्या याच्याखाली आम्ही सगळे जमून बोलतो आहोत की आम्हाला आता घरात शिक्षण असून सुद्धा आम्हाला काही याचा फायदा होत नाही. आता माझी बाई, मी सातवी शिकलेलो आहे, पण माझी बाई मी MA B.Ed M.Ed करून सुद्धा आम्हाला काही त्याचा आम्हाला लाभ होत नाही. आम्ही इकडे तिकडे फिरत आहोत. आम्हाला संस्था आमच्या बापाच्या नाही, कुठे शिक्षणाचं मोठं काही आम्हाला हे नाही, तरी आम्हाला काही न्याय मिळत नाही. असे माझ्यासारखे लाखो हजारो असे माझे समाज बांधव आहेत, पण कोणालाच याचा न्याय मिळत नाही. तरी बाळासाहेबांनी एवढा मोठा आम्हाला हा जनसमुदाय जमवून त्यांच्या याच्या खाली आम्ही जमलो आहोत. आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला समाजाला 5% इतके आम्हाला हे मिळावं, आरक्षण मिळावं. तसेच आमचे न्हावी समाज, सोनार समाज, कुंभार समाज सगळ्यांना हे करून
आणि त्यांच्या त्या व्यथा नसून त्या प्रत्येक आमच्या समाज बांधवांच्या त्या व्यथा होत्या आणि त्यांनी ज्या व्यथा मांडल्या खरंच मित्र आज आपल्या समाजामध्ये सर्व तरुण सुशिक्षित आहेत, शिक्षित आहेत, पण कुठल्याही प्रकारची त्यांना कुठल्याही नोकरीची संधी नाही. आर्थिक महामंडळ जरी शासनाने उपस्थित केला आहे, पण त्या शासनाचा अजून कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध नाही. म्हणून आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की आम्हाला 12 बलुतेदार बांधवांना, समाज बांधवांना न्याय द्यावा आणि त्यांच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्या.
यांच्या प्रेरणेतून आपण या ठिकाणी आज आझाद मैदान मुंबई येथे आपल्या विशिष्ट मागण्या सरकार सरकारदारांनी उपस्थित करण्यासाठी आज भव्य असं आंदोलन केलेलं आहे. तर एकजुटीनं आपण त्यांना साथ देऊया. माझं नाव गणेश वसंत सुतार. मी एका खाजगी ITI मध्ये प्राचार्य म्हणून काम करतोय. तर ही खाजगीकरण जे जे का विषय आहेत, हे खाजगीकरण जास्तीत जास्त, तसंच आपलं संत भोजलिंग काका जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्याला 200 कोटीचा त्वरित निधी मंजूर करून जेणेकरून आपले जे 12 बलुतेदार सर्व या ठिकाणी कामं करतायत त्यांना आर्थिक पाठबळ मिळून जास्तीत जास्त त्यांचा विकास होईल आणि इतर 5% आपले जे आरक्षण आहे त्याला त्वरित सरकारने मागणी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
देतो आहे, देतो आहे.
जय विश्वकर्मा.
जय भगवान की जय.